Hello mic check. Hello, सर्वांना आवाज येतो का व्यवस्थित? Hello mic check. Hello.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यामध्ये विठ्ठल कांगणे यांचं स्वागत करायचं आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
पोरी हो, तुम्ही एवढ्याच कसं काय इकडे बसले? जागा नव्हती का? नाही, इथं बी येत वाटते पोरी. पोरं आपलं दडपण वाढलेलं आहे. दहावी पास असणारे हातावर करा बरं. अ अकरावी बारावीला असणारे हातावर करा. मग गद्याव हाच प्रश्न विचारला होता, दहावी पास किती जण आहेत? मी काय विचारलं तुम्हाला, दहावी पास किती आहेत? त्याला जेव्हा विचारलं मी अकरावी बारावी किती आहेत, तेव्हा ते हातावर करायले. हॅलो हॅलो, चला. कुणीच नव्हतं रे काना, मार पाहिजे तुला मार. ज्या बी पोरीन गाणं ठेवलं सर, कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना हना, यायला माराशिवाय पर्याय नाही. आनंद नगरीमध्ये खाण्याच्या वस्तू असतील तर थोडंफार मरा. आपली जिंदगी खाण्यातच चालली आणि आपल्याला सध्या पोटाच्या भुकेपेक्षा विचाराची भूक काळाची गरज आहे. आणि म्हणून कैलास भाऊ यांच्या विनंतीला मान देऊन मला विद्यार्थ्यांसोबत जी काही हितगुज साधण्याची संधी मिळालेली आहे, पोरींनो आणि पोरांनो, आपलं वय अशा उमेदीमध्ये आहे. अनेक टेन्शन आहेत आपल्या मागं, अनेक संकट आपल्या मागे आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, पोराचं आयुष्य खूप चांगलं असतंय, कॉलेज लाईफही खूप चांगली असते. आणि अकरावी बारावी शिकत असताना होतंय काय माहिती आहे का, मी आवर्जून सांगायलो की आपल्या आजूबाजूचे दलिंदर मित्र पहिल्यांदा बदला. ह्या दलिंदर मित्रामुळं आपल्या आयुष्याचा कार्यक्रम होऊन जातो. आमचं पोरग कॉलेज बरोबर करतंय, आमचं पोरग क्लास बरोबर करतंय, आमचं पोरग अभ्यास बरोबर करतंय, पण होतंय काय माहितीये का, ते वर्गात बसल्यावर त्याच्या बाजूचं दलिंदर म्हणतंय, तुम्ही माहित आहे का, अख्ख्या वर्गात फक्त ती तुझ्याकडे पाहू लागली.
आणि मग जरी समजा ती पाहत नसेल तरी हे पाहण्याचा प्रयत्न करते. येणाऱ्या काळामध्ये खाकी वर्दीची शान आणि बान काय असते, वर्दीचं इम्प्रेशन काय असते, येणाऱ्या काळात आपण बी तसं वर्दीतून चाललो पाहिजे, बाकीच्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे, हे स्वप्न आपण उराशी बाळगायचे. पोरीनो, हवा रील मध्ये केल्यानं हवा होत नसती, कळलं का? कारण सर्वात महत्वाची गोष्ट आहे रील लाईफ पेक्षा रिअल लाईफला. ए मला कोण रे बायल्या, मी डेंजर आहे, मी तियापाशी येईल पुन्हा. मी चुकून मास्तर झालेलो आहे, मी काय प्रोफेशनल शिक्षक नाही. सहा मार्कांनी डीएड सिटीला नापास आहे मीच. मी आज बारावी बमाट कॉफी केलेल्या आहेत, दहावी बमाट कॉफी केलेल्या आहेत. आपला कार्यक्रम ते युट्यूबला जमला म्हणून जमला, नाही आपले दिवस वाईटच होते. आणि म्हणून मोटिवेशन कोणा द्यायचं, ज्याचे दिवस चांगले आले त्याला मोटिवेशन द्यावं लागते. ज्या क्लासवर आले त्यांना खायला वाडीचे स्वप्न दाखवायचे, ये वक्त यो हे बदलने वाला है, काही धतुरं बदलत नाही ती अवस्था. मी तुमच्या वयात असताना एक आवर्जून सांगालो पोरो की हसी मजाकच्या प्रत्येक गोष्टी होतील, पण काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या त्याच्यासाठी की बाबा आपण गोरगरिबांचे लेकरं आणि ईश्वराचे आभार माना की साला त्यानं ती ताकद दिली आपल्या ती लढण्याची. मी तुमच्यासारखाच आहे, तुम्ही तरी भाग्यवान आहे, तुमच्याकडे कपडे तरी लई भारी आहेत पहा. तुमच्या चेहऱ्याकडे पाहिलं स्माईल आहे, कपडे कटिंग बिटिंग, आमचा कार्यक्रम डिलीट होता. आम्हाला खताच्या थैलीचं दप्तर होतं भाऊ, खताच्या थैलीचं, त्याच्यात पाच सहा पुस्तकं, सात आठ पोळ्या, खाराची फोड, तळलेल्या मिरच्या. पुस्तकापेक्षा वजन आमच्या डब्याचं होतं, म्हणून आम्हाला मास्तराचा मार लागत नव्हता. सकाळ दुपार संध्याकाळ मास्तर आम्हाला हाणायचे, पण आम्हाला काहीच व्हायचं नाही, कारण आमचा आहार डेंजर होता. हे तुम्हाला का सांगालो की कैलास भाऊ यांचं आणि इथं बसलेल्या शिक्षकांना, प्रथमतः इथं शिकवणाऱ्या शिक्षिका आहेत, शिक्षक आहेत, त्यांचे मी आभार मानतो आणि एक खंत व्यक्त करतो की बाबा त्या ठिकाणी तुम्ही बसलात, विचार मंच थोडा लहान आहे, तुमची पण जागा इथं आहे, मी एक दिवस येईल, बोलबच्चन देईन, निघून जाईल, पण खऱ्या अर्थानं घडवणारा तो शिक्षक वृंद आहे, त्यांच्यासाठी एकदा मनातून जोरदार टाळ्या होत्या. संस्था संस्थापक यापेक्षा घडवणारा विद्यार्थी तो शिक्षक आहे आणि त्या शिक्षकाला आपल्या ग्रामीण भागात मास्तर म्हणतात, त्याला अलीकडं सर म्हणतात, याच्या अगोदर गुरुजी म्हणायचे. आणि ग्रामीण भागात ज्या आमच्या वयातली पिढी आहे ती आजही मास्तर म्हणते. आणि त्या मास्तर शब्दाचा खूप छानसा अर्थ आहे मास्तर. मा म्हणजे आई. आईच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्याची गरज लक्षात घेऊन माझ्या स्वतःच्या लेकराला भविष्यात काय बनवायचं हा उद्देश डोळ्यात ठेवून वर्गात गेल्यावर वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं समजून जो अंतकरणातून शिकवण्याचा प्रयत्न करतो त्याला म्हणतात मास्तर.
आणि म्हणून या सर्वस्व मास्तरांसाठी गॅदरिंग हे का उद्या आज सुरू झाली. डान्स कोण कोण घेतला? हात वर करा, काय फरक पडत नाही. आता आपण नाचणार आहेत, बाकीचे लोक टाळ्या वाजणार आहेत, पण येणारा काळ आपला नाचण्यात जाऊ नये, बाकीच्या लोकांचा टाळ्या वाजण्यात जाऊ नये याची काळजी घ्या. हे आवर्जून सांगलो, मी डीएडला असताना कैलास भाऊ जिंदगीत काही मी व्यासपीठावर गेलो नाही, मी कुठंच काही बोललो नाही, आपला ते विषय नसते. मात्र मेन गोष्ट काय असते की जेव्हा कळालं आपल्याला बाबा की आपल्याकडे आपली माय आहे, आपला बाप आहे, यांची परिस्थिती वाईट आहे, गावात मोठमोठे श्रीमंताचे लोक मोठमोठ्या गाड्यामध्ये येतात, चला आपलंही स्वप्न असलं पाहिजे, आपली माय बी गाडीत बसली पाहिजे, आपला बाप बी गाडीत बसला पाहिजे, बाजूला चालवताना आपण असलो पाहिजे, आपल्या बापाचा हात ॲम्ब्युलन्सवर असला पाहिजे आणि आपला बाप उतरल्याच्या नंतर आपण मागल्या दरवाजातून उतरून आपल्या बापाचं दर्शन घेतलं पाहिजे आणि हरामखोर दुनियेनं आपल्या बापाकडे पाहिलं पाहिजे. त्यासाठी काहीतरी आगळं वेगळं करायचं होतं. म्हणून जिंदगी एक मिनिट में नहीं बदलती, लेकिन एक मिनट का फैसला पूरी जिंदगी बदल देता है मेरे दोस्तों, पूरी जिंदगी बदल देता है. आणि आपल्याला आपल्या परिस्थितीचा राग आला पाहिजे, आपल्याला आपल्या गरिबीचा राग आला पाहिजे. मी तुम्हाला काय म्हणालो की बाबा आठ अब्ज जगाची लोकसंख्या आपण एंटरटेनमेंट आणि टाइमपास करायला जन्माला आलो नाही. उद्याचा एन्जॉय करा, गॅदरिंग मध्ये सहभाग घ्या, पण गॅदरिंग संपल्याच्या नंतर पुन्हा serious on focus your study. आपल्याला आपल्या अभ्यासाकडे फोकस करता आलं पाहिजे. का आपलं चित्र चरित्र केवळ अभ्यासाने बदलणार आहे. आणि म्हणून कैलास भाऊ असतील, या ठिकाणी तुमचा शिक्षक स्टाफ असेल, यांचं तुमच्या यशामध्ये योगदान काय आणि येणाऱ्या तीन दिवसानंतर तुम्हाला काय करायचंय त्यासाठी विनोदात्मक एक जोक सांगतोय. गाव असते आणि एका गावामध्ये एक सुंदर मुलगी असते. समजा सुंदर म्हणल्यावर तर मेला तू, वादे ते त्याच्यामुळेच आहेत ना, हे का नाही? एका गावामध्ये एक सुंदर मुलगी असते, मुलीचा बाप हेकड असतो. अकरावी बारावी जाणाऱ्या टग्यांनो लक्षात घ्या, तू आता हिंदी पिक्चर पाहिलेला असते है ना, तुही कॉलेजला एंट्री, ती तिकडून आली, तुमचा एकमेकील धक्का है ना, पुस्तकं खाली पडले, ती उचलून द्याली, तू उचलून द्यालाय, आणि मग जमलं. तर चित्रपट चालू होण्या अगोदर कंसात लिहिलेलं असते, या चित्रपटातील सर्व घटना काल्पनिक आहेत, यांचा वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही, आणि जरी संबंध आला तर योगायोग समजावा, असं असतंय ना. तर ते अकरावी बारावी गेलेले वाटत असेल पिक्चरमध्ये, त्यांना कॉलेज पाहिले असते, तिची एंट्री न जाने मेरे दिल को क्या, ती इकडून तू इकडून, बापा ते पडलेले पुस्तकं तू उचलून द्याला आणि ती उचलून द्याली. पण इथं बसलेल्या माझ्या तमाम ताईंना विनंती करतो, पोरग आमचं तुमचा डायरेक्ट नंबर घेत नाही. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, तुम्ही टाळ्या वाजवा.
मी आज फक्त तुमच्याच बाजून बोलणार आहे, कारण तुमच्या जीवनात ज्या अडचणी आल्या त्या माह्या पण अडचणी होत्या. पोरियो, तुम्हाला शिक्षणाची संधी मायबापानं दिली आहे. मी हे पहा, मला कॉमेडीही करता येईल, मला सिरियसही करता येईल, पण त्याच्यातून काय तुम्हाला अर्थ घ्यायचा आहे तो अभिप्रेत असणं गरजेचं आहे. पहिल्यांदा मी या ठिकाणी शिक्षक असतील आणि कैलास भाऊ असतील, संस्थेचे सर्व पदाधिकारी असतील, श्री गोविंदराज मुकावर साहेब आहेत, श्रीश भाऊ आहेत, तर यांचं योगदान काय आहे? तर एका गावामध्ये एक सुंदर मुलगी असते आणि मुलीच्या बापाला वाटतंय की आपण काय करू, मुलीच्या लग्नाचा पण ठेवू. पण म्हणजे शर्यत. मग काय पण ठेवायचा? तर त्यानं काय केलं, त्या पोरीच्या बापानं गावामध्ये वीस फूट पाण्याचा एक हौद बांधला आणि वरती लिहिलं की जो कोणी या हौदातून पोहून जाईल त्याला दहा लाख रुपये आपल्या पोरीचा हात दिला जाईल. औशे नऊशे गौशे, बिना आंघोळीचे आंघोळीचे कपडे लोकाचे घालणारे, गॉगल दुसऱ्याचा वापरणारे, पॅन्ट तिसऱ्याची वापरणारे, हे ना, सर्व दलिंदर लाईनला उभे राहिले. शर्यत काय होती की बाबा जो कोणी हौद पोहून जाईल त्याला दहा लाख रुपये या सुंदर पोरीचा हात. एकांत शर्ट काढलं आणि नेमकं हौदात उडी मारणार तेवढ्यात पोरीच्या बापानं माईक हातात घेतला. अय दलिंदरा म्हणले, तुला काय येडा का खुला वाटा लोक म्हणले, त्या हौदात साप है, सुसर है, मगर है, इंचू है, खेकडा आहे. त्यानं शर्ट घातलं, म्हणला जान है तो जहां है, जीवन है तर बाकीचं काय आहे. त्यानं शर्ट घातलं, अर्धा तास झाला, पाऊण तास झाला. हे का सांगायलो मी? कैलास भाऊ असतील, सन्माननीय मान्यवर असतील, तुम्हाला शिकवणारा शिक्षक वृंद असेल, शाळेतला यवन चपरासी का असना, त्याचं देखील आपल्या सक्सेसमध्ये योगदान आहे. तो कमी पगार असताना शाळा स्वच्छ ठेवतो, त्याच्याकडून पण घेण्याचं एक लक्षण आहे. आणि म्हणून लक्षात घ्या की बाबा अर्धा तास झाले, पाऊण तास झाले, हौदामध्ये कोणी उडी मारली नाही, पण पाऊण तासानंतर कोणतरी उडी मारली. आणि जेव्हा उडी मारली तेव्हा हौदाच्या काठावर असणारे लोक बोंबलायला लागले, कह्याल मरायला उडी मारा, आता मरतय का नाही, हातान किडा आहे का नाही याच्यात, काय गरज होती. पण जेव्हा ते पोहत पोहत अर्ध्या मधात आलं, अर्ध्या मधात आल्यावर त्याच्या डोक्यात विचार आला, हौदामध्ये साप है, सुसर है, मगर है, इंचू है, खेकडा आहे. त्याच्या अंगात जेवढी ताकद होती तेवढी ताकद त्याने एकवटली, पाणी पोटाखाली घेतलं आणि पोहत पोहत हौदाच्या काठावर आले. जे लोक त्याला म्हणू लागले मरत होतं का नाही, कह्याल मारायला उडी माराव, तेच लोक त्याला म्हणायला लागले कमॉन कमॉन, थोडंच राहिले, कमॉन थोडंच राहिले, कमॉन. का कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब नाकामयाब होते हो साली यही दुनिया तुम्हारे खिलाफ होती है.
म्हणजे जेव्हा ते हौदाच्या जवळ आलं, तीच लोक म्हणायला लागले कमॉन कमॉन कमॉन. ते पळून हौदाच्या बाहेर निघलं, पलीकडल्या काठावर उभं राहिलं. पोरीचा बाप माईक घेऊन विचारमंचावर उभा होता. पोरीच्या बापानं माईक मध्ये आवाज वाढवला, आज मी धन्य झालो, माझ्या पोरीला ज्याला मरणाची भीती नाहीये, जो धाडसी आहे गावामध्ये, असा मला जवळ भेटलाय. जवळ बापू मानलं तुम्हाला, तुमचं विचार मंचावर आगमन करत आहे, तुम्ही कृपया विचार मंचाकडे या. ते मधातून पाय फाकत फाकत येऊ लागलं. विचारमंच स्तब्ध झाले होता, कोणी बोलत नव्हतं. आणि ते मधातून चलत येत असताना बाकीचे लोक टाळ्या वाजू लागले. मात्र टाळ्या वाजवत असताना त्याच्या चेहऱ्यावर धीर गंभीरपणा होता, त्याच्या चेहऱ्यावर राग होता. त्याच्या चेहऱ्यात जसं आंध्राच्या पिक्चरमध्ये दाखवतात का नाही, वफ ऑफ पिक्चरमध्ये काही दाखवते बाबा, पन्नास वर्षाचा हिरो, पंचवीस वर्षाची हिरोनी, काही बी जांगड गुत्ता आहे, हे का नाही. त्याच्यात तिला पळून घेऊन जाते, कुठे उभं राहते रेल्वे पटरीवर. आणि रेल्वे पटरीवर त्याला मारायला किती लोक येतात, एक ट्रेन भरून. त्या ट्रेनमध्ये लोक बसणार म्हणून टपावर लोक बसून येतात. मारायला बर्ची, भाला, बापा बापा, हॉकी स्टिक. मारायचं कोणाला, ते एकट्या हिरोला. हिरोनी तर द्यायचीच आहे ना. आणि त्याच्यात याला राग येते, हे मांडीवर छापट नासकत आहे, वफ, ट्रेन वापस जाती. काय दाखवतील ते आंध्रावाले चॅलेंज नाही द्यायला. एक माणूस पाचशे पाचशे जणांना मारते, मग धीरा निन्याने सिन्याने रास काटला सुवक कुत्ता. तर ते काय दाखवतील आपल्याला माहित नाही, पण सांगायचं तात्पर्य बाबा की त्याला म्हणले जवाई बापू आज तुमचा अभिमान आहे, म्हणजे एवढ्या पब्लिकमध्ये तुम्ही धाडसी आहात, तुम्ही विचार मंचाकडे या. ते रागानं डोळे लालबुम लोक कोमात गेले. बाजूचं म्हणलं येडं बिडं तर नाही, त्याच्या बाजूचं लगेच कानात म्हणलं अरे ते येत असते, येडे लोक इतिहास घडवतात आणि शहाणे लोक इतिहास वाचतात म्हण, येडेच लोक इतिहास घडवतात म्हण. आणि मग ते विचार मंचावर आलं. नवरीच्या बापानं हातात माईक घेऊन पुन्हा जोरात आवाज केला, आज मी धन्य झालो, मला असा सूरवीर धाडसी ज्याला मरणाची भीती नाही असा मला जवाई भेटलाय. जवाई बापू प्रथमतः तुमचं अभिनंदन. या ठिकाणी दहा लाखाचा चेक आहे, बाजूला मुलगी हार घेऊन उभी आहे, बोला तुम्हाला पहिले दहा लाख देऊ का या मुलीचा हात देऊ? त्यानं पोरीच्या बापाच्या हातातला माईक घेतला आणि सांगितलं ते दहा लाख आणि त्या पोरीचा हात चुलीत घाल, मला येताना हौदात धक्का कोण दिला त्याचं नाव सांग. विषय मॅटर हे.
हे का बोललो मी? हा झाला विनोदात्मक बाब. हे का बोललो मी की बाबा जेव्हा हौदात पडला तेव्हा बाकीचे लोक म्हणू लागले ते मरते, याचं काही खरं नाही, काही गरज होती का? जेव्हा ते हौद्याच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊ लागले तेव्हा तीच लोक कमान म्हणू लागले, तीच लोक नंबर एक म्हणू लागले, चल थोडंच राहिले म्हणू लागले. आणि जेव्हा महत्वाची गोष्ट तो तिथं आला तर एक गोष्ट तुम्हाला कळाली असेल की त्या हौदातून पोहण्याची ताकद त्याच्यात होती का नाही? Yes no? हौद पोहून कोण गेलं? स्वतःच गेलं का नाही? ते बुडलं का? अरे मग त्या हौदातून पोहून जाण्याची ताकद त्याच्यात होती का नाही? ते पाणी सारण्याची ताकद त्याच्यात होती का नाही? अलीकडल्या काठाकडून पलीकडल्या काठाकडे जाण्याची ताकद त्याच्यात होती का नाही? अरे मग येणाऱ्या स्पर्धा असतील, आपल्याला गरीब म्हणून देवानं मुद्दाम पैदा केलाय. जगातली कुठली स्पर्धा असो, जगातलं कुठलंही रणांगण असो, ते रणांगण गाजवण्याची ताकद आपल्यात आहे. फक्त आपल्याला गरज आहे धक्का देण्याची. ते धक्का देण्याचं काम कैलास भाऊ करतात, ते धक्का देण्याचं काम तुमचे शिक्षक करतात. आणि म्हणून जोरदार टाळ्या होद्याच्या आपल्या शिक्षकांसाठी, आपल्या मायबापांसाठी आणि संस्थेच्या संचालकांसाठी. आता आपण आपल्या भाषणाला सुरुवात करू. काही जण म्हणतील मग आतापर्यंत नेमकं काय होतं? तर हे ट्रेलर होतं, अभी आपण पिक्चर देखेंगे. हा भाई और बहनो, हा पोरियो, पहिल्यांदा मला तुम्हाला बोलायचंय. हा काही बोला म्हणा, आम्ही सुधारणार नाही. ए थांब थांब, तू यातला बी किडा मला माहिती आहे. हा नऊ साल झाल्यावर तू एक किलो साखर वाटली त्या बापानं, अख्ख्या लोकांना साखर करू लागली, तू काय साधा आहे काय? पोरियो, तुमच्यापैकी मोबाईल असणारे हात वरती करा. ए थांबता, ए ए हा नऊ साल झाला. पोरियो, तुमच्यापैकी मोबाईल असणारे हातवर करा. तुम्हाला तुमच्या आवडत्या माणसाची शपथ आहे. एक एकाही पोरीकडे मोबाईल नाही. मायचान सांगतो, तुम्हाला तुमच्या आवडत्या माणसाची शपथ आहे, मोबाईल कोणाकोणाकडे हातवर करा. ए, ए पोरी विचारले मी का तू चुकून पोरात बसला? किती जणीकडे? एक दोन. मायचान सांगालो, मै जीभ काळी आहे बरं. मी तुम्हाला काय विचारलं, ज्यांच्याकडे मोबाईल आहे तिने हात वर करा, कारण मै जीभ काळी आहे, घरी गेल्यावर त्याला सौम्य अटॅक येत असते.
आता मला सांगा, ज्या पोरीकडे मोबाईल आहे, तुला राष्ट्रपतीचा फोन येत आहे, P S I, S T I, sale tax inspector, तलाठी, गावातला ग्रामसेवक, हा किराणा दुकानावाला पेंट्या, फोन कोणाचा आहे ते? आपल्याला फोन येत आहे कोणाचा? हा आवर्जून हे सांगायलो की मोबाईल वापरा, मी त्याच्या विरोधात नाही, पण मोबाईल वापरताना आपलं जे काम करलो का त्या कामाच्या मधात मोबाईल येऊ नये. इथं एक भाऊ म्हणून सांगायलो, पोरियो भाग्यवान आहात आपण, चांगली संस्था आहे, टीचर स्टाफ चांगला आहे, सर्व आहे. का तुमच्याकडे मोबाईल आहे? मोबाईल असल्याच्या नंतर बापाला आपल्या मुलीमध्ये सर्वात मोठा जीव असतो, त्या बापानं आपल्याला मोबाईल दिला असेल तर त्याचा अर्थ बाबा वेळ प्रसंगी कुठं काही वाईट प्रसंग आला तर तू बापाला फोन करावं, कारण या जगात तुला कोणी वाचो न वाचो, तो बाप मात्र खंदे समर्थक असतो, तो सोबत असल्यावर आयऱ्या गेल्याची ताकदच नाही. तो बाप आपल्या सोबत असतो, मग त्या बापाची इच्छा असते की माझ्या पोरीला काही संकट आलं की तिनं मला कॉल केला पाहिजे. पण त्यानंतर तू काय करते, मोबाईल घेतल्यावर तू कॉलिंगच्या नादात लागत नाही, तू पहिल्यांदा जाते इंस्टाग्रामवर. इंस्टाग्रामवर काय करते, पहिले तू अकाउंट क्रिएट करते. तुला माहीत नसेल तर तू या अगोदर जे सिनियर आहे ती सांगते कसं अकाउंट काढायचं, त्याच्या खाली लिहायचं पप्पाची परी. आमचं पोरगा म्हणते मला अभ्यास करायचा, तू तुझ्या घरी बरी काय करते तू? पप्पा's queen, my life my enjoy, my life my rules, I will win not immediately but definitely. हा तू इंग्रजीतली ती ती इंग्रजी मला माहिती आहे ती कशी आहे, ते मोबाईलचे उपकार आहेत. हॅपी बर्थडे बी टाकलं बाकीचं खालून येते, हे का नाही? टापाक टपूक सेंड, हे का नाही? आमची पोरगी पुन्हा स्टेटस ठेवायली की नाही मग लगेच व्हॉट्सअपला विथ my bro, ब्रदरची स्पेलिंग येई ना शॉर्टकटमध्ये bro, G N S D take T C, good night sweet dream take care, कंसात पिलू. आणि पिलू फक्त कुत्रा आणि डुकराच्या लेकराला म्हणतात. हा जगात पिलू कोणाच्याच लेकराला म्हणत नाही, माणसाच्या लेकराला बाळ म्हणतात. आणि मग डुकर तोंडे एखादी पोरगी तुला पिलू म्हणली तर तुझं जेंडर चेंज व्हायले, जात चेंज व्हायली, धर्म चेंज व्हायलाय, ते कळायला पाहिजे. हे काय म्हणलो मी? हा एक सायलेंट.
तू मी तुझ्यापाशी येईल पुन्हा मग प्रश्न विचार, तू येणारच आहे. पुढचे तर मेले मग हाताला, ते जवळ आहे, ठीक आहे नाही? पोरियो, मोबाईल का म्हटलो मी की मोबाईल आपल्याकडे आहे, काय हरकत नाहीये, पण आपण काय करतो, त्या स्टेटसच्या भानगडीत पडतो. आपण काय करतो, मी काहीतरी आगळी वेगळी आहे, मला कोणीतरी शोधलं पाहिजे, माझं अकाउंट लोकांना माहीत झालं पाहिजे, यासाठी आपण त्याच्यात बेजार होतो आणि आपल्या आयुष्याची राखरांगळी करतो. आपला बाप बाहेर जाताना, कॉलेज शाळेमध्ये जात असताना कधीतरी आपल्या बापाच्या चुरगळलेल्या टोपीला आपण म्हणलेले पप्पा प्रेस करून न्या. आपल्या बापाची फाटलेली बनेल पाहून आपण म्हणलेले पप्पा ती बनेल बदला. आपल्या कॉलेजच्या गॅदरिंगचा कार्यक्रम आहे तेव्हा आपल्या बापाला आपण सांगितलं पप्पा चांगले कपडे घालून या, पप्पा त्याच्या आपल्याला खिळा मारून या, हे म्हणलो का नाही आपण? मग जर तुम्ही तुमच्या बापाच्या वरच्या वस्त्राची एवढी काळजी घेत असाल तर ज्या मायबापानं नऊ महिने नऊ दिवस आपल्याला पोटात ठेवून सांभाळले, वीस वर्षापर्यंत आपण आलो, तर ते तुमची किती काळजी घेतात याची विचार करा. आपल्या मोबाईलची कवर का टाकतो आपण? आपला मोबाईल खराब होणार म्हणून कवर वापरतो का नाही? तर मग हे शरीर लय भारी आहे. तुला हा नाही तू काय हो म्हणायला, ते का जाऊ दे, तो नाळ वळायचा राहिला, हा पिस्तुलिया. पोरियो, का म्हणालो मी की जर आपण मोबाईल खराब होऊ नये म्हणून कवर वापरत असाल तर आपण परिपूर्ण कपडे परिधान करायचे. मॉडर्न युगात आपल्याला वागायची गरज नाही आहे. मी तुम्हाला का म्हणलो की स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. ज्याचं स्टेटस असते लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात, म्हणून पहिले स्वतःचं स्टेटस बनवायचं शिका. मी दोन हजार नऊला परभणीमध्ये गेलो, स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी, पहा इथं नाव आहे संचालक स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी. ह्या क्लासला मी अठराशे रुपये महिन्यात कामाला होतो आणि या क्लासला कामाला असताना यावरून तुम्हाला सांगायलो स्टेटस ठेवायचं. अठराशे रुपये महिना होता, क्लासची साफसफाई मी करायचो, लेकरांची फीस मी मागायचो आणि त्याच्यातून वेळ भेटल्यावर क्लासला बसायचो. आणि क्लासला बसल्याच्या नंतर दोन हजार दहाला मोबाईलचं फॅड आलं. मोबाईलचं फॅड आल्यावर झालं काय बाबा, अटल बिहारी वाजपेयींचं स्वप्न होतं की आम्हाला भारत समृद्धशील करायचा आहे आणि भारतातल्या ग्रामीण भागापर्यंत आपल्याला दूरध्वनी काय करायची, टच करायची. जे समृद्धशील स्वप्न होतं ते अपयशी राहिलं. मात्र मोबाईल घराघरात पोहोचला. एका एकाकडे पाच पाच सिम कार्ड आहेत. काही काही पोरीचे घरात गेल्यावर मोबाईल कन्हतात, ग्र ग्र, आणि त्याच पोरीचा मोबाईल बाहेर निघल्यावर तिची रिंगटोन असते, अय खुदा तूने मोहब्बत बनाई क्यों है. पोरगी अकरावीला आणि बारावीला.
त्याच पोरीच्या मोबाईलमध्ये हे गाणं असते. कंपन्यांत लाजा सोडल्या, फुकट सिम कार्ड वाटायले, छत्र्यापासून कोणतरी घेऊनच आहे. हे काय फुकट सिम कार्ड, फुकट, फक्त आधार कार्ड द्या, घेऊन जा, दोन जीबी डाटा, तीन महिने मोफत. B S N L, connecting people to India. एक आयडिया जो बदल दे आपकी दुनिया, है का नहीं? वोडाफोन, कर लो दुनिया मुट्ठी में. जिओ, ऐसी आजादी और कहा. आणि त्याच्यानंतर इसको लगा डाला तो लाईफ झिंगा लाला. टाटाच काय आपली माती झाली का नाही याच्यात? मी का सांगायलो, अरे स्टेटस ठेवायचं, पण कधी कधी साला आपल्या आपल्याला राग आला पाहिजे. मी त्या क्लासला काम करत असताना स्पाइस कंपनीचा मोबाईल होता. त्या स्पाइस कंपनीचा मोबाईल मी घेतला. नेमकं दोन हजार दहाला व्हॉट्सअप आलं होतं. व्हॉट्सअप आल्याच्या नंतर आपण आपला फोटो ठेवतो आणि खाली काहीतरी लिहायला जागा असती पहा, त्याला पहिले स्टेटस म्हणायचे. आता स्टेटस त्यांनी वेगळं दिलं, चोवीस तासासाठी दिलं का नाही? आणि ते मला ठेवायचं होतं. ते ठेवताना संध्याकाळी मी एक वाक्य पाठ केलं की आपल्याला तर हे ठेवायचंय. आणि सकाळी आलो, नेमकं स्टेटस ठेवणार तेव्हा घुगे सरची एंट्री झाली. घुगे सर, रवी सर, किरण सोनटके सर हे तिघं आले आणि ते ऑफिसमध्ये बसले. आणि आता मी मोबाईल घेतला होता, रात्री पाठ केलं, आता मस्त मराठीत टाईप करायचंय, ठेवायचंय, लोकांनी पाहिलं पाहिजे असं माझ्या डोक्यात होतं. आणि आपण कामाला कुठे? त्या क्लासला. आपल्याला महिना किती आहे? अठराशे रुपये. आपल्याला बरोबर अंडर पॅन्ट नाही, आपण स्टेटस ठेवायला चाललो. तेवढ्यात घुगे सर काय म्हणले, काम कर, तिथं आपाची हॉटेल आहे, त्याला जाऊन चार चहा सांग. कसं स्टेटस ठेवतंय? प्रश्न इगोचा आहे का नाही? मी नेमकं ठरवलं होतं आता लिहायचे आणि मी नेमकं ठेवणार तेवढ्यात काय म्हणले घुगे सर, जाय आणि त्याला जाऊन सांग, चहा सांग. मी गेलो चहा सांगायला. जे पोरग चहा आणून देणार होतं ते गेलं तर बजाज शोरूमला चहा द्यायला. ते मालक म्हणला तूच चहा घेऊन जाय. हाय रे स्टेटस. तेव्हा ते काळं असायचं, त्याच्यात कप ठेवायचे असायचे. ते मी घेतलं आणि एका हातात पाण्याचा मग आणि मी घेऊन कुठे निघलो? पाचशे मीटर माझ्या क्लासकडे. मला ठेवायचं काय होतं? स्टेटस. मी त्या तिघांना चहा दिला, त्याच्यासोबत आणखी एक जण होता, त्यांना चहा दिला. चहा दिल्याच्या नंतर सर म्हणले ते कप उचल. हाय रे स्टेटस. ते कप उचलून मी त्याच्यात ठेवले. सर म्हणले हे नेऊन दे. हाय रे स्टेटस. मी ते नेऊन दिले. नेऊन दिल्यावर त्या डायरीवर मांडलं. डायरीवर मांडल्यावर पुन्हा सर म्हणले काम कर, ती स्प्लेंडरची चाबी घे आणि तिकडून विष्णू याला त्याला बस स्टँडहून घेऊन ये. त्या दिवशी आपण ठरवलं साला आपलं स्टेटसच नाही, स्टेटस ठेवायचं नाही. पंधरा जुलै दोन हजार दहाला मी माझ्या जीवनातला पहिला क्लास घेतला. पाच मिनिटं क्लास झाल्यावर मला लोकांनी खाली बसवलं. माझं राहणीमान, माझं नॉलेज ह्या प्रत्येक गोष्टी आडव्या आल्या. आणि जेव्हा मला कळलं या शिक्षकी पेशात करिअर करायचे, मात्र सहा मार्कानं डी एड सी टीचा माझा रिझल्ट गेला. मी फॉरेस्टमध्ये नोकरीला गेलो आणि फॉरेस्टमध्ये नोकरीला गेल्यावर चार पाच वर्षे नोकरी केली. पण माझ्या डोक्यात एक विचार होता, है ना, कुछ लोग दुनिया से डरकर अपने फैसले बदलते हैं, कुछ लोग दुनिया से डरकर अपने फैसले बदलते हैं, कुछ लोग अपने फैसलों से सारी दुनिया बदल देते हैं. एक विचार फक्त आपल्या डोक्यात आला की यार आता स्टेटस ठेवायचे. जेव्हा मी फॉरेस्टमध्ये लागलो तेव्हा मी स्टेटस माझ्या मोबाईलच्या खाली, माझ्या फोटोच्या खाली लिहिलं, आदतें बुरी नहीं बस शौक ऊंचे रखते हैं, आदतें बुरी नहीं बस शौक ऊंचे रखते हैं, अरे वरना किसी ख्वाब की इतनी कहाँ औकात, साला हम उसे देखे और वो पूरा ना हो. ती ताकद आपल्याला निर्माण करता आली पाहिजे. आपल्या भावकीत कोणी मेलं नाही, टाळ्या वाजल्या तर जोरातच वाजवायच्या. ताण आहे का काही तुला? टेन्शन आहे? अरे तुला कोणी नाही म्हणलं? टेन्शन कायच आहे का? त्या भावकीतल्या चुलत आजाला अटॅक आलाय, मग ताण कायच आहे? एकदा पुन्हा जोरदार संस्थेसाठी, शिक्षकांसाठी, मायबापासाठी टाळ्या द्या. जगात काही बी असो, मी काय म्हणलो, मातीत गेलं बी स्माईल आली पाहिजे चेहऱ्यावर. जाणार तर जाणारच ना, आपण रोखू शकणार आहे का? आणि तो गेल्यावर आपला मित्र मित्र स्टेटस ठेवतो, त्याला जास्त काही महत्व द्यायचं नाही. आपण जिवंत आहे, आपल्या चेहऱ्यावरलं दुःख आपल्या मित्राला ओळखता आलं पाहिजे. कोणी गेला, मरण पावला, इथं अठराच्या वरती असणाऱ्या युवकांना पण विनंती आहे, आपल्या मित्राचा ताणतणाव लक्षात घ्या, त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन काहू नये. या जगात काही लोक याच्यामुळे मरतात की त्याला वाटतंय साला या जगात आपल्याला समजून घेणार कोण नाही, कोणतरी एक मित्र पाहिजे. म्हणून मी पोरांना म्हणत असतो, तुमच्या आयुष्यात पोरगी असो का नसो, साला एक दलिंदर मित्र पाहिजे. कळलं का? अरे आपण गावात, रस्त्यात, कॉलेजला, शाळेला कुठेही दिसलो, एकटे दिसलो तर बाकीच्या विचारलं पाहिजे ते दुसरं दलिंदर कुठे. एक मित्र तुमच्या नशिबात असला पाहिजे. आज जगातलं कुठलंही टेन्शन आहे त्यानं तुमच्या खांद्यावर हात ठेवला पाहिजे. भाऊ ताण घेऊ नको, चला मी तुझ्या सोबत आहे असं म्हणलं पाहिजे. त्याला पैशाची गरज नाहीये. एक कोणतरी पाहिजे तो म्हणलं पाहिजे ताण घेऊ नको, मी तुझ्या सोबत आहे. आणि मी इथं बसलेल्या युवकांनाही सांगालो, शिक्षकांनाही सांगालो, काहीचे हप्ते बाकी असतील, काही याजन घेतलेले द्यायचे राहिले असतील, काही काहीची पोरगी मोबाईलच सोडीना है ना, काही काहीच्या पोरगत दलिंदर निघले. लय मोठं टेन्शन घ्यायचं नाही, जिंदगी एकदाच आहे, है ना, life is no more chance. ती जिंदगी एकदा. जगात तुम्ही गेल्याच्या नंतर सहा महिन्यांच्या नंतर.